पर्वती
असा महादेव मोठा सती, असा महादेव मोठा सती.
हो, हो, हो. पाटोळे परिवार बघा, हे बाबा आलेले आहेत. बाबा कुलाचे आहेत का? हे बाबा कुलाचे गावाचे आहेत का? बाबा आनंदाने आले. बघा बाबा आनंदाने आले. मी तुम्हाला बोलवणी केली. कोणाला ना
महादेव.
बरोबर आहे.
बाबा कोण आले तर आम्हाला तुमची ओळख देणार का? सर्वांना सारखं, छोटा असो मोठा असो, सगळं आपल्या इथं सगळे सारखं पाहिजेत ना.
चालेल, पाहिजे का नाही?
देवा पुढे सर्व सारखे. मला पाटोळे परिवार, कारण तुमचा जो कार्यक्रम कराल जी मला मजा आली, जी तुळजापूर जेजुरी, एकदा त्यांच्यासाठी पण टाळ्या होऊ द्या.
वाजवा.
कारण पहिल्यांदा माझ्या गोंधळामध्ये एकावन्न जोडी होती पाच पावलीला.
वा वा.
किती?
माझ्या पण लाईफ मध्ये वर्षाच्या चौदा वयाच्या चौथ्या वर्षापासून मी पण कार्य करतो. मी पण पहिल्यांदाच एवढी जोडी पाहिली.
बरोबर आहे. मग आता कार्य सुरू करायचं.
हो
बोला माऊली कोण आले? आम्हाला तुमचाही ओळख होऊ द्या. बोला बोला, आम्हाला तुमची ओळख द्या तर आम्हाला मान करायला. थांबा थांबा माऊली, थांबा की थांबा. हे बघा, असं कोणी काय मागेल, महाराजांना आलेत ना माऊली, सगळा भेटल, सगळा देऊ आम्ही माऊली. फक्त आम्हाला एकदा तुमची ओळख देणार का? देव देव सर्व देव तुमच्या तोंडून आम्हाला ऐकायची. हर हर पण देवा, आई गावदेवीला मी बोलवलं बरोबर, नंतर तुम्हाला बोलवणी केली देवा.
हो हो.
मग मला एक सांगा देवा, जर तुम्ही आलेत तर या शिवारा पाड्यामध्ये तुमचं स्थान आहे का? आनंदाने आलेत ना? तुमचं स्थान आहे का माऊली? कुठं? एक माईक देव. हे बघा, कोणतंही वारं कोणतंही झाड कोणाच्या घरातलं असेल, माझा स्पष्ट स्वभाव आहे. समोरच्याने स्पष्ट बोलाव, मी समोरचा स्पष्ट बोलतोय. महाराजांनी जटा वागले असेल, पूजापाठ भरपूर केली असेल, मी मान्य करतो. पण माझ्या देवारी ते आलेत, माझ्या देवारी जे आले तर त्यांना आपण विचारलं का हरकत आहे का? का हो परिवार, विचारू का नको? काय बोलतच नाही, घाबरली काय? विचारू ना मग बोला की. महादेव साक्षात जर आलेत तर विचारायला का हरकत आहे का? मग देवा, या पंचक्रोशीमध्ये आपल्या शिवारामध्ये तुम्हाला स्थान आहे का? इथं स्थान आहे का तुमचं? या देवारी आहे, कुलामध्ये शिवारी आहे, सांगाल का आम्हाला? बोला.
काय पाहिजे? माईक माझ्या इथंच पडलाय, हे बघा इथं. बोला माऊली, आम्हाला सहाय्य करायला आले का तुम्ही? तुम्ही कोणत्या रूपाचे काय रूपाचे मी सांगू शकतो. माऊली मोठे आहेत माझ्या पुढं, पण माऊलींची ओळख मी पूर्णपणे देऊ शकते. कशी ओळख देऊ? हा घ्या खंडरायचं जरा. होय
भैया लगे आला माझा मल्हार घोड्यावाला, भैया लगे आला माझा धवळ्या मारवाला, भैया लगे आला माझा मल्हार घोड्यावाला, भैया लगे आला माझा धवळा घोड्यावाला, मल्हार घोड्यावाला का माझा धवळा मारवाला, हे मल्हार घोड्यावाला का माझा धवळा घोड्यावाला, भैया लगे आला माझा मल्हार घोड्यावाला, भैया लगे आला माझा मल्हार घोड्यावाला.
बसून घ्या, बसून घ्या खाली.
सर्व खाली बसा. हो चला देवा.
ओ, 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 बोला कोण आले? खंडेराय महाराज आले. कोण आले? मग खंडेराय महाराज आपले महादेव आले. महादेवांची तुमचं नातं काय हो? हा सर्वांना ऐकायचं असेल शांत बसायचं. आता खेळ चालू झाले आहे.
हाय
हा जागरण गोंधळ आहे. जागरण गोंधळाचा अर्थ भरपूर जणांना समजला नसत. जागरण गोंधळ म्हणजे काय? आनंदाचा क्षण. आनंदाच्या क्षणामध्ये आपण तो भंडारा दिवा उजळतो तो. बाकी ठिकाणी काय गोंधळ म्हणजे नाचा. आपला गोंधळ आली आली वारी आली सवारी आली, महादेव आले, खंडोबा आलं. खंडराया आनंदाने आलेत का? बघा माऊली, मी माफी मागतो. आधी आपण गोंधळ घेतला का जागरण? आधी देवी आईचा.
गोंधळ.
पण जर महादेव आले तर मग मी थोडा माफी मागून थोडा करतो. हा तर मग खंडराया आनंदाने आलेत का?
चालेल चालेल.
बघ मग तू रूप का बदलतो रे देवा? कोणता रूप आहे तुझं? कोण आहे यांच्या घरचं? आ!
हाय अरे या तळ या तळ आले या तळ या तळ, अरे या तळ या तळ याताळ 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 भूतळाचा राजा, याताळ भूतळाचा राजा, भूतळाचा राजा, याताळ भूतळाचा राजा, भूतळाचा राजा, याताळ भूतळाचा राजा.
बरोबर ओळख केली ना? सर्व प्रजा बोलत होती मला, महाराज आमचा खंडोबा उलटा उलटा का चालतो, वेताळ कसा चालतो उलटा. बरोबर ओळख केली? हा, पण ओळख केली तुझी देवा, ओळख केली. यांच्या घरचं कोण आहे? या मालकाच्या घरातलं कोण आहे? कोण घरात? या खंडोबा रायाच्या घरच्या परिवारातलं कोण आहे? वा, मी स्पष्ट बोलणार चालेल ना तुम्हाला? मी स्पष्ट, कोणती शक्ती येऊ दे मी चॅलेंज घ्यायला तयार आहे. कोणती शक्ती येऊ दे मी तिला स्वीकारायला तयार आहे. सरळ मार्गाने आला तर सरळ, वाकड्या मार्गाने आला तर वाकडच करणार, चालेल का? हो का नाही? हा, मग या परिवारातलं बालक कोण आहे अजून? किशोर महाराज कोण आहेत काय माहितीये का? दहा वर्षे पंधरा वर्षे त्याला खेळत ठेवलं, त्याची मूल ओळख नाही केली. द्या बरोबर ना? हे गाणं एक येऊपर्यंत.
असा येताळ देवा बसला धरणी, अरे येताळ देवा देवा चाल लवकर, अरे येताळ देवा देवा ये लवकर, येताळ देवा देवा चाल लवकर, येताळ देवा देवा चाल लवकर, येताळ देवा देवा चाल लवकर, अरे येताळ बाबा देवा चाल लवकर, येताळ बाबा देवा चाल लवकर, येताळ देवा देवा चाल लवकर, अरे चाल लवकर, येताळ चाल लवकर,
कोण आहे बालक यांच्या घरचं? देवा बघ तू येताल बरोबर. हे बालक आपलं महादेवाचं रूप आहेत का पुजारी आहेत का भगत आहेत? बघा तुमच्या यातला भूतालाच्या जागे वस्तीमध्ये हे बालक येत आहे का? कधी पूजेला आलं होतं का माऊली? तुमचं मूळ स्थान कुठं? कुठं? कैलास. मला कैलासापर्यंत नाही जायचं माऊली. या शिवारामध्ये हे बालक, हे झाड खेळतंय बालक, या वेतालाच्या मूळ स्थानाला जायचं का? स्मशान रूपी जागेमध्ये हे झाड जायचं का?
हो, आम्ही विचारतो की आम्ही काय विचारलं, जे महादेव रूपी कैलासवर आलेत, हे जे झाड खेळतंय हे झाड कोणच्या घरातलं आहे? कारण चांगली शक्ती आहे, चांगली भक्ती आहे. फक्त मला काय माहितीये का, आलेल्या शक्तीला मान द्यायची. काय करायचे? आलेल्या शक्तीला मान द्यायची माऊली. फक्त आम्हाला सहाय्य कर, आम्हाला मदती का धावणार ना? मग आम्ही तुम्हाला काय मान देऊ आमच्या परिवारातर्फे? तुम्हाला काय सेवा करू आम्ही तुमची? साधी बोली करू तुम्हाला, जसं आमच्या शक्ती होईल तसं. भस्मरूपी मान देऊ तुम्हाला, द्याव भस्मरूपी मान.
शिवशंभूचा अवतार अवतार माझा मार्तंड मल्हार मल्हार. शिवशंभूचा अवतार अवतार माझा मार्तंड मल्हार मल्हार. शिवशंभूचा अवतार अवतार
माझा मार्तंड मल्हार मल्हार.
शिवशंभूचा अवतार अवतार
माझा मार्तंड मल्हार मल्हार.
हे पावता नवसाला खंडोबा, पावता नवसाला, पावता नवसाला खंडोबा.
माऊली, तुम्ही ती त्यांना भस्म दिली, पण कुठून आणली विचारली म्हणून बोलतोय. आलेत महादेव ना, आपण देऊ ना तुम्हाला. त्यांनी जी दिली ती कुठून आली त्यांना विचारा. आता तुम्हीच विचारा. माऊली तुम्ही आले आनंदाने, ही स्मशानवाली आहे का भस्मधारी आहे? विचारा. पाच पंच या कोणतरी. हो, आम्ही कुठे काय बोल, आम्हाला विचारते ना माऊली, आम्ही विचारतो. आनंदाने आलेत ना, द्या इकडं, आम्ही लावू ना. घ्या वेतालाच घ्या.
हा आले या तर या तर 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 भूताळाचा राजा या तर भूताळाचा राजा भूताळाचा राजा या तर भूताळाचा राजा मुलगी लावल्या जावतो मुलगी लावल्या जा मुलगी लावल्या जावतो मुलगी लावल्या जा. बाबा जोगे बाबा गर्जन करीत बाबा जोगे बाबा जोगे.
देऊ देऊ देवा. आता तुम्ही आनंदाने आलेत ना, पहिले झाडाला खेळू द्या. बघा जागरण गोंधळ चालू राहणार. मी प्रत्येक गोंधळ बोलतोय. काय बोलतोय आपण? गोंधळ. ओ पाच पंच इथे या ना कोणतरी. मला एक.